नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. नवीन वर्ष येत आहे दोन हजार पंचवीस आणि आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क या चार राशींचं राशी भविष्य एक वर्षाचं सांगितलेलं आहे. या वेळेला म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीचं राशी भविष्य सांगणार आहोत. म्हणजे येणारं दोन हजार पंचवीस वर्ष हे कशा पद्धतीनं असेल आणि पुढच्या वेळेला ओळीने कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीनचं येत जाणार आहे. बरेच जण सांगतात मीन राशीचं पाठवा, कुंभ राशीचं पाठवा, तर त्यांच्यासाठी सांगणं आहे माझं की विनंती आहे की ओळीनं सर्व राशी येणार आहेत, काही काळजी करू नका, सर्वांना व्हिडिओ बघायला मिळतील. आणि वळूया आपल्या विषयाकडे. सिंह रास ही आपल्याला माहिती आहे की पाचवी रास येते राशीचक्रामध्ये आणि ज्यांची रास सिंह असते त्यांच्या राशी कुंडलीमध्ये चंद्र हा त्यांच्या पहिल्या स्थानामध्ये राहिलेला असतो. या ठिकाणी आपण नैसर्गिक कुंडली मांडलेली आहे आणि इथं चंद्र आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की केतू सुद्धा या ठिकाणी येतो. म्हणजे हा केतू केव्हा येणार आहे? वीस मे दोन हजार पंचवीस, म्हणजे पंचवीस मे नंतर हा केतू चंद्राशी युती करणार आहे. आणि जेव्हा केतू सारखा ग्रहाची युती चंद्राबरोबर होती त्यावेळेला अध्यात्माविषयी ओढ त्या व्यक्तींना निर्माण लागते आणि अध्यात्माविषयी किंवा ज्या गोष्टी आपण कष्ट घेतलेले आहेत त्याची फळ मिळण्याची, त्यानंतर ते उपभोगायची आणि उपभोगून पुन्हा ते सोडून द्यायची, म्हणजे अशा पद्धतीनं फळ या दरम्यान मेच्या पुढं होऊ शकतं. त्यानंतर त्याच्यापूर्वी काय आहे, केतू हा दुसऱ्या स्थानामध्ये येतो, म्हणजे सिंह राशीच्या धनस्थानामध्ये केतू येतो, म्हणजे सिंह राशीच्या अगोदर. अशा ज्या वेळेला दुसऱ्या स्थानामध्ये केतू असतो त्यावेळेला धनाच्या बाबतीमध्ये थोडी काळजी सिंह राशीच्या लोकांना घ्यावी लागेल. म्हणजे काय की जरा जास्त कष्ट आणि कमी पैसा अशा पद्धतीनं योग त्यांच्या राशी कुंडलीमध्ये दाखवत आहेत. नुकसान होणार नाही ही काळजी जास्त करून धनाच्या बाबतीमध्ये घ्यायची आहे. त्याच्यानंतर शनी कुंभ राशीमध्ये आहे सध्याच्या काळाने, तो सुद्धा शनी एकोणतीस मार्चला तो बदलतोय. म्हणजे हा शनी कितवा येतो? सिंह राशीला सातवा येतो आणि सातवा असलेला शनी थोडंसं वैवाहिक जीवनामध्ये कष्ट दाखवतो, थोडंसं सुख कमी दाखवतो आणि ज्यांचं विवाह अडलेले आहेत त्यांना तर जास्त विवाह ठरण्यासाठी त्रास असा हा शनी दाखवतो. परंतु असा हा कुंभ राशीचा शनी असल्यामुळे जाता जाता तरी सिंह राशीच्या लोकांचं भलं करून जाईल. काय असतं, शनी आणि सिंह राशीचा राशीस्वामी रवी, हे शनी आणि रवी, रवी हा शनीचा चे वडील असल्यामुळे आपल्याला माहिती आहे शनी आणि रवीची गोष्ट. शनी महात्मामध्ये आपण वाचतो, त्यांची गोष्ट आपल्याला माहिती आहे. तर त्यांचं एकमेकांशी कट्टर पटत नाही आहे, कारण ज्या वेळेला शनीचा उदय झाला होता त्यावेळेला रवी अस्ताला गेला होता, म्हणजे शनीचा जन्म संध्याकाळचा झालेला आहे. तर असा हा शनी म्हणजे ज्या ज्या वेळेला सिंह राशीच्या लोकांना साडेसाती येते त्यावेळेला ती त्रासाची होती आणि ह्या शनीची दृष्टी सिंह राशीवरती आहे. शनीला एक लक्षात ठेवलं पाहिजे की गर्व केलेला आवडत नाही आणि या ठिकाणी शनीची दृष्टी सिंह राशीच्या चंद्रावरती या ठिकाणी आहे. त्यामुळे थोडंसं साडेसाती सारखाच अनुभव थोडा तुम्हाला येऊ शकतो. आता भले अडीच दोन वर्ष तुम्ही काढलेली आहेत, आता फक्त एक तीन चार महिने राहिलेले आहेत, तेवढी तुम्ही पास केली की काय चिंता करण्याची या ठिकाणी कारण नाही आहे. तोच शनी त्यानंतर आठव्या स्थानामध्ये मीन राशीमध्ये जातो. मीन राशीचा राशीस्वामी गुरु आहे आणि गुरुच्या राशीमध्ये शनी आहे. तो तितकासा म्हणजे आठव्या स्थानात गेल्यामुळे आणि शनी शत्रू राशीमध्ये गेल्यामुळे तितकासा चांगला फळ देणारा असा नाही आहे. आता राहू मीन राशीतून कुंभ राशीमध्ये येणार आहे. तो केव्हा होणार आहे? वीस मेला. म्हणजे सातव्या स्थानामध्ये राहू येणार आहे आणि पहिल्या स्थानामध्ये केतू मे महिन्यानंतर येणार आहे. अशा लोकांनी काय करायचं आहे? रोजच्या रोज रामरक्षा ऐकायची आहे, म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी रोज रामरक्षा ऐकायची आहे, जमल्यास अर्थ वाचायचा आहे आणि श्रीराम जय राम जय जय रामचा जप मात्र या लोकांना करणं गरजेचं आहे. त्यानंतर गुरु आपण बघायला गेलो तर सिंह राशीला दहाव्या स्थानामध्ये गुरु येतो आणि दहाव्या स्थानातला गुरु हा व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टिकोनातून शुभ फलदायी असा असतो आणि मे पर्यंत नक्कीच आपण व्यवसायामध्ये वृद्धी करू शकता. त्यानंतर हाच गुरु अकराव्या स्थानामध्ये इथे म्हणजे सिंह राशीच्या येणार आहे, त्यावेळेला सुद्धा तो शुभ फलदायी असणार आहे. परंतु वृषभ राशीचा गुरुपेक्षा मिथुन राशीचा गुरु तितका चांगला समजला जात नाही, त्यामुळे अकराव्या स्थानातला असलेला गुरु हा तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. आणि येणार मिथुन राशीमध्ये येणारा गुरु, कारण त्याची सातव्या स्थानावरती दृष्टी असल्यामुळे ज्यांचे विवाह अडलेले आहेत त्यांना नक्की हा गुरु जरी तो मिथुन राशीचा असला तरी सुद्धा नक्कीच सहकार्य करणार आहे. शिवाय संतती च्या घरावरती आणि शिक्षणाच्या घरावरती सुद्धा त्याची दृष्टी असणार आहे. नक्कीच या गोष्टीचा फायदा घ्या. दोन वर्ष गुरु तुम्हाला चांगला फळ देणार आहे. उद्या आपण करणार आहोत कन्या रास, नंतर तुळ रास. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर नक्कीच करून घ्या, म्हणजे आपले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि काय फ्रीमध्ये करायचं आहे, फ्रीमध्ये व्हिडिओ आहेत, फ्रीमध्ये सबस्क्राईब करायचं आहे, काय टेन्शन घेण्याचं कारण नाही. आणि तुम्हाला जर काय तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला WhatsApp नंबर आहे. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपवरती जन्मवय, जन्मतारीख तुम्ही पाठवून द्यायची आहे. आम्ही तुमची कुंडली तयार करू, तुमचे प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. नमस्कार.